किती वर्ष झालं भाऊ येऊन?
एक बाईक. बघा. भाऊ, 32 ताई, 32 वर्ष संघ आहे माझी.
भाऊ, हे बघा, मला सांगू नका.
मी सगळ्यांना माहित आहे, एकदाच काम आयुष्यामध्ये एकदा काम केलेलं आहे ट्रॅक्टरचं,
तुम्ही आता इतकं बोलताय ना,
संघाचे काम करता होते पहिल्यापासून संघाचं काम करता.
तेही का 30 वर्षापासून पाणी नव्हतं. माझ्या बापानं, मी सांगतो, फेडरेशनला आहे ना, नाथाभाऊच्या प्रचारासाठी 89ला नोकरी सोडलेली आहे. रस्त्यावर आलो होते आम्ही. मी सांगतोय, विश्वास ठेवू नका. फेडरेशनला तुम्ही तपास करा. बडतर्फ केलं होतं 1989ला माझ्या बापाला. एमकॉम झालेला माणूस आहे हा. नाथाभाऊचा प्रचार केला. ह्या मला विचारता का तू कधी आला? विचारू नका, चुकीचं एकदम.
चुकीचं नका.
मला सांगा, कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊंचं नाव मी घेते, मी पक्ष नाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊचं नाव का नाही आहे?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, 101% कमळ निवडून येतो. दगड उभा करा चला.
नाही, हे अति
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथे डावललं जाते.
भाऊ,
तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं सांगा तर सुनील भाऊ.
मग आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता.
कामामध्ये भाऊ.
आम्ही का काही आहे का इथे?
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
मग एवढ्या ताई, एवढ्या जोरात नको बोला तुम्ही.
हे आता मी नाही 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 भाऊ, तुम्ही काय हळू बोलताय
भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता तर मागे काय?
भाऊ, जाऊ दे भाऊ.
का? हं?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका, शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर.